सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि काही लाईक्ससाठी आजची तरुणाई असं करते की ज्यामुळे त्यांना जीव गमवावा लागतो. रील्स बनवण्याच्या नादात स्वतःच्या जीवाशी खेळत असल्याचाही विसर त्यांना पडतो. असाच काहीसा प्रकार गुजरातमध्ये घडलाय. रील्सच्या नादात दोन तरुणांना कार अपघातात आपला जीव गमवावा लागला, तर तीन तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अगदी तरुण वयातच मुलांचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अतिवेगाच्या थरारामुळे गुजरातच्या अहमदाबादमधील दोन तरुणांचा कार अपघातात जीव गेला आणि इतर तिघे जखमी झालेत. हे पाच तरुण 22 ते 27 वयोगटातील होते. महत्वाची बाब म्हणजे या सगळ्या धक्कादायक अपघाताचा थरार इन्स्टाग्राम लाईव्हवर सुरू असताना झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातावेळी गाडीचा वेग तब्बल 160 किलोमीटर प्रति तास इतका होता. गुजरातच्या आनंद जिल्ह्यातील महामार्गावर ओव्हर स्पीडिंगमुळे हा अपघात झाला. अहमदाबाद येथील पाच तरुण मारुती सुझुकी ब्रिझा गाडीतून मुंबईला येत होते. गाडी सुरू असतानाच तरुणांनी इन्स्टाग्रामवर लाईव्ह करत आपल्या प्रवासाची माहिती दिली. कारच्या आत जोरात संगीताचा आवाज येत होता. कारमध्ये बसलेले दोन तरुण इन्स्टाग्राम लाईव्हवर हॅलो म्हणाले. यानंतर कारमध्ये बसलेले इतर लोकही कॅमेऱ्यात दाखवले गेले. प्रत्येक जण मस्तीच्या मूडमध्ये असल्याचे दिसून येत होते. त्यानंतर इन्स्टा लाईव्हमध्ये कारच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरवर कॅमेरा फोकस केला आणि एका तरुणाने म्हटलं की, पहा कार कशी चालवत आहे. यावेळी कारचा वेग 160 किलोमीटर होता. यावेळी काही तरुण एकमेकांना शिवीगाळ करताना ऐकायला मिळत होते. दुसरीकडे कार चालवणारा तरुण इतर वाहनांना मागे टाकून भरधाव वेगाने कार चालवत होता. तरुण गाड्यांना ओव्हरटेक करत असताना मागे बसलेले त्याला तसे करण्यास अजून प्रोत्साहित करत होते. यानंतर अचानक कारचा अपघात झाला. गाडी चालवणारा तरुण अपघात टाळण्यासाठी अचानक ब्रेक लावतो आणि इन्स्टाग्राम लाईव्हमध्ये एक मोठा आवाज येऊन काळोख पसरतो. दरम्यान 2 मे रोजी ही अपघाताची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. पहाटे 3:30 ते 4:30च्या दरम्यान हा अपघात घडला. या अपघातात कार चालक अमन मेहबूबभाई शेख आणि चिराग कुमार पटेल यांचा मृत्यू झाला, तर इतर तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे सर्व तरुण अहमदाबादचे रहिवासी होते. अहमदाबादपासून 100 किलोमीटर अंतरावर गाडीचा अपघात झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.